Dear fathers, sisters, brothers, and people in Christ, I would like to thank you for the beautiful ceremony we had of my episcopal ordination. Thanks to one and all for your cooperation and your wholehearted support. There were many people who could not attend, but their prayerful wishes and blessings were with me. And therefore, with a deep gratitude in my heart, I would like to thank you and assure you of my prayers and constant support in all your endeavors. Dear fathers, sisters, and my dear people in God, we soon begin the immediate preparation of the great feast of Christmas. We have the O antiphons which invite us to seriously put ourselves to the celebration of the Feast of Joy. Christmas brings joy. Today we need to spread this joy of Christmas. One of the ways of spreading it is our carol singing. The carol singing prepares ourselves to celebrate this feast in a very meaningful and appropriate manner. And therefore, I invite all the priests, religious men and women, and the people to kindly go out of your way in reaching out to people in the communities, in the small Christian communities, so that we would be able to prepare ourselves beautifully for the celebration of Christmas through carol singing. My dear people, when carol singing comes to our community, I want you to come out of your houses and join the celebration, encourage the group, and participate joyfully in this tradition of our church, which is so beautifully helping us to understand the joy of Christmas. माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. काल आपला जो बिशपांच्या गुरुपदाचा दीक्षाविधी पार पडला, आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल मी आपणास धन्यवाद देतो. आता आपण नाताळच्या, ख्रिसमसच्या मोठ्या सणाच्या तयारीला लागूया.
नाताळचा सण हा आनंदाचा, हौशीचा सण आहे आणि त्यासाठी आपण कॅरल सिंगिंगद्वारे वातावरण निर्मिती करीत असतो. ह्या वातावरण निर्मितीमध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे आणि सहजरित्या सहभाग घ्यावा म्हणून मी आपणास विनंती करतो. ख्रिसमसचा हा आनंद केवळ आपल्यापुरता, आपल्या कुटुंबापुरता मर्यादित ठेवू नका, तर तो सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि म्हणून आपल्या परिसरामध्ये सर्वांमध्ये हा आनंद पसरविण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा, त्यांच्याकडे तुम्ही जावे, त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सहाय्य करावे. विशेष करून जे दुःखी आहेत, आजारी आहेत, एकाकी आहेत, अनाथ आहेत, या सर्वांपर्यंत हा आपल्याला ख्रिसमसचा आनंद कसा पोहोचवता येईल यासाठी आपण प्रयत्न करायचे आहे. या ख्रिसमसची एक पूर्वतयारी म्हणून कुमसार साक्रामेंत हा देखील एक महत्त्वाचा साक्रामेंत आहे. आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे कुमसार करावा आणि ख्रिसमससाठी आपली आध्यात्मिक तयारी करावी म्हणून मी आपणास विनंती करत आहे. आपल्या धर्मप्रांताच्या पातळीवर आपण ख्रिसमसच्या दिवशी आंतरधर्मीय ख्रिसमस मेळावा ही जी आपली परंपरा आहे, जी आपल्या दोन्ही बिशपांनी चालू ठेवलेली आहे, ती आपण चालू ठेवणार आहोत. आणि त्यासाठी देखील आपले जे इतर धर्मीय मित्रमैत्रिणी आहेत त्यांना आपण आमंत्रण द्यावा आणि त्यांना शक्य झाल्यास ख्रिसमसच्या संध्याकाळी घेऊन यावे यासाठी मी आपणास विनंती करत आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो, आपणा सर्वांसाठी प्रार्थनेचं आश्वासन देतो आणि ख्रिसमसचा तुमचा आनंद हा वाढत राहावा, तुमच्या कुटुंबामध्ये, गाव परिवारामध्ये हा आनंद तुम्हाला अनुभवता यावा म्हणून सदिच्छा देत आहे. God bless you.